नमस्कार, Lakshvedhi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. भारताचे पंतप्रधान म्हणून, सतरावे पंतप्रधान म्हणून Narendra Modi यांनी शपथ घेतली आहे. Narendra Modi हे आता आघाडीचं सरकार चालवणार आहेत. यापूर्वीची दोन सरकारं ही त्यांनी स्वबळावर संपूर्ण बहुमत प्राप्त करत निवडून आणलेली होती आणि याच आघाडीच्या सरकारच्या समोरची विविध आव्हानं ही नरेंद्र मोदींच्याही पारड्यात आपसुकपणे पडणारच आहेत. एका बाजूला ही गोष्ट आहे, दुसऱ्या बाजूला आहे तो स्वतःचा नरेंद्र मोदींचा अजेंडा, भारतीय जनता पार्टीचा अजेंडा आणि वेगळं सांगायची गरज नाही, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा अजेंडा. हे सगळं असताना आत्ताच्या घडीला प्रश्न उपस्थित राहतो की हे सगळं जमणार आहे का? शंभर दिवसात नक्की होणार काय आहे? आणि जे शंभर दिवसात होणार आहे ते पुढच्या पाच वर्षांसाठी चालू राहणार आहे का? म्हणजे थोडक्यात काय, तर जी दमदार पावलं टाकण्याच्यासाठी Narendra Modi पुन्हा एकदा दावा करतायत तो सगळा संपूर्ण विषय अत्यंत नीट आणि सुयशरित्या पुढे जाणार आहे का? पंतप्रधान Narendra Modi यांनी नुकतीच आपल्या कार्यालयातल्या कर्मचाऱ्यांच्या बरोबर बैठक केली. त्या बैठकीमध्ये त्यांची दोन अत्यंत महत्त्वाची वक्तव्य समोर आली आहेत. पहिलं वक्तव्य असं की ज्याला कोणाला पंतप्रधान कार्यालयात आता काम करावंसं वाटत नाही त्यांनी खुशाल निघून जावं, ज्याला नव्यानं काम करायला यायचंय त्याचं स्वागत आहे. आणि याच्या पलीकडचं दुसरं विधान आहे जे लक्षात घ्यायला हवं, ते असं म्हणाले आहेत, पंतप्रधान म्हणून तिसऱ्या टप्प्यात आघाडीचं सरकार चालवत असताना नरेंद्र मोदींनी कार्यालयातल्या कर्मचाऱ्यांना स्पष्ट सांगितलंय, बिलकुल यहाँ वहाँ दाएं बाएं नहीं हुआ है. म्हणजे थोडक्यात काय, आघाडीचं सरकार आलं म्हणून या सरकारला पॉलिसी पॅरालिसिस अर्थात धोरण लकवा लागणार नाही असं पंतप्रधानांनी स्पष्ट केलंय. याच निमित्तानं मग प्रश्न उपस्थित राहतो की पहिल्या शंभर दिवसात ते असं काय करून दाखवतील आणि तोच धोरण पुढे नेण्याचा मुद्दा पुढच्या पाच वर्षांसाठी कायम राहील का? पटकन या निमित्तानं चर्चेला आपण सुरुवात करतोय. आपल्या सोबत असलेले मान्यवर कोण आहेत त्यांचा आपल्याला पटकन परिचय या निमित्तानं करून देतो. माझ्यासोबत राजकीय विश्लेषक म्हणून जयंतराव माईणकर आहेत. आपल्यासोबत या चर्चेमध्ये काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ता प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. काँग्रेसकडून प्रवक्ता म्हणून या चर्चेत गोपाळराव तिवारी आहेत. भारतीय जनता पार्टीच्याकडून आपल्यासोबत गणेशजी खणकर आहेत. मुद्दा क्रमांक एक आणि आता अर्थातच तत्काळ गोपाळरावांपर्यंत पोहोचायचं आहे. गोपाळराव, आवाज अतिशय नीट येतोय अशी अपेक्षा, कृपया थोडंसं थेट स्पष्ट आणि समोर कॅमेरामध्ये बघून बोला, माझी विनंती आपल्याला आहे. पंतप्रधान शंभर दिवसात जे करू पाहतायत त्याच्यासाठी त्यांच्या समोर आव्हानं आहेत का?
प्रसादजी, पंतप्रधान शंभर दिवसात काय करू पाहतात तर त्याचा अजेंडा त्यांनी जाहीर केला असता तर खूप छान झालं असतं. गेल्या प्रचारामध्ये त्यांनी मागच्या वेळेला दहा वर्षापूर्वी ज्या काही घोषणा केल्या आणि त्या आपण माहिती आहे की शंभर स्मार्ट सिटी, शंभर आंतरराष्ट्रीय स्तराचे युनिव्हर्सिटी वगैरे वगैरे, त्याचं काय झालं हेही माहिती आहे. त्यामुळे तर ते त्या ठिकाणी मोदी सरकार, मोदी गॅरंटीवर लोकांनी विश्वास ठेवलेला नाही आणि त्यांच्या अपेक्षेपेक्षा एकशे सत्तर जागा त्यांना कमी आला. चारशे पार म्हणत होते तर दोनशे चाळीस आलेलं. आता ह्या सगळ्या गोष्टीला जर अभिप्रेत काय असेल तर त्यांनी ह्या दिवसात जसं काँग्रेसने जाहीरनामा आपला जाहीर केला होता तो शंभर दिवसाचा प्लॅन त्यांनी जाहीर करायचा होता. मध्येच ते म्हणतात पंचवीस वर्षाचा प्लॅन आहे, सत्तेचाळीस साली काय होणार ते स्वप्न दाखवतात आणि मध्ये शंभर दिवसाचं त्या ठिकाणी धोरण असल्याचं सांगतात. नक्की काय म्हणू पाहतायत ते? कारण जे काही जनतेने या देशात ऐकलं होतं
पण गोपाळराव, आपल्याला आपल्याला पंतप्रधानांच्या वक्तव्यातून लक्षात नाही येतंय की ते काय म्हणू पाहतायत, याचा हा मुद्दा का उपस्थित राहतो? तर त्यांनी सांगितलं शेतकऱ्यांच्या विषयीची त्यांची धोरणं, परराष्ट्र बाबतीत त्यांची धोरणं आणि त्यात सुद्धा खास करून गुंतवणुकीच्या बाबतीतली त्यांची धोरणं, या तीन मुद्द्यांवर बदल होणार नाहीत. मग आपला प्रश्न काय गोपाळराव? एक मिनिट आहे.
ती कुठली आहे आणि याविषयी जर त्यांनी शेतकऱ्यांचे त्या धोरणाविषयी जे बिल आणलं होतं त्याचे तर जाहीर माफी मागितली होती, त्यांना आंदोलन मागं घ्यायला सांगितलं होतं तेव्हा. नेमकं ते शंभर दिवसात काय करू पाहतात? त्यांच्याही मित्रपक्षांच्या लक्षात आलं असेल तर मला माहित नाही, परंतु जर ज्या पद्धतीने आज एनडीए सरकार करायची त्यांच्यावर जी वेळ आली आहे त्यांच्या तरी मित्रपक्षांना माहित आहे का ते? कारण ते वारंवार आता मोदी सरकारच्या ऐवजी एनडीए सरकार म्हणून उल्लेख करतायत. आम्ही जे ऐकलं होतं ते शेतकऱ्यांना दुप्पट भाव देणार होते, दोन कोटी रोजगार देणार होते, काळा पैसा आणणार होते आणि या सगळ्या गोष्टीला काय झाले, तिलांजली मिळाली. दोन कोटी रोजगार नाही देऊ शकले, काय देऊ शकले नाही, प्रचंड महागाई झालेली आहे. आता ह्याच्यापेक्षा वेगळं काय करू पाहतात ते त्यांचं त्यांनाच माहिती, तरच त्यावर काय बोलू शकू ना आपण.
अच्छा ठीक आहे, मग या निमित्तानं आता उत्तराच्यासाठी गणेश खणकरांच्या पर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, पण आणखीन एक दोन मुद्दे वाढवतो आणि तो अर्थातच आपल्यासोबत चर्चेत असलेल्या मुद्द्या आपल्यासोबत चर्चेला असलेल्या जयंतराव माईणकरांच्या कडून ते मुद्दे घेतो. माईणकर, आत्ता तरी काँग्रेसचे प्रवक्ते या नात्यानं आपण झालेलं वक्तव्य ऐकलेलं असेल गोपाळरावांचं. गोपाळराव म्हणतायत पंतप्रधान पत्तेच समोर आणत नाहीयेत, त्यामुळे ते नक्की करणार काय आहे तेच कळत नाही. तुमच्या लेखी पहिल्या शंभर दिवसात काय करतील पंतप्रधान? आणि लक्षात घ्या, हे शंभर दिवस म्हणजे जवळपास पंधरा ऑगस्टच्या इथपर्यंत पोहोचतात.
प्रसाद, दुर्दैवाने गोपाळ तिवारी जे म्हणाले ते खरं आहे. याचं कारण ना ते पत्रकारांशी बोलत ओथ घेतल्यानंतर त्यांनी असा कधी शंभर दिवसाचा अजेंडा सांगितलेला आहे की मी एवढं करीन. शॉक ट्रीटमेंट हा जो एक प्रकार आहे जो गेली दहा वर्ष देशाने एक्सपिरियन्स केलेला आहे, मग त्याच्यामध्ये हजार पाचशेच्या नोटा असू दे किंवा ज्याचा आता उल्लेख झाला की पण तीन कृषी कायदे टीव्हीवर येऊन एक मोठं लेक्चर देऊन आणि सर्वात शेवटी फक्त एक वाक्य की आम्ही विड्रॉ करत आहोत. अरे पण याचा अर्थ असा हा तुमचा पराभव आहे आणि हेच तर एक वर्ष तुम्हाला सांगत होतो. तेव्हा आपल्याला काय करायचं आहे? आपल्याच अँकरिंग मध्ये प्रसाद आपण एक फार सुंदर वाक्य वापरलं की भाजपचा अजेंडा, मोदींचा अजेंडा, आर एस एसचा अजेंडा. हा प्रश्न काय आहे की दहा वर्षात त्या अजेंड्याला कुठेही रोखठोक नव्हती. आता या तुमच्या प्रश्नाला आजच्या महत्व एवढाच करता आहे, याचं कारण बत्तीसची एक मोठी गॅप आहे आणि या बत्तीसच्या बदल्यात किती वेळेला याच्यावर रोखलं जाईल आणि याचंच कारण याची कल्पना मोदींना सुद्धा आहे आणि म्हणून त्यांच्या तोंडून कुठेही भाजप सरकार हा शब्द आला नाही, वारंवार एनडीए शब्द आला, अगदी वारंवार. म्हणजे एका आमच्या पत्रकार मित्रांनी मोजून सांगितलं की आपल्या भाषणात एकोणचाळीस वेळा त्यांनी एनडीए शब्द वापरला. म्हणजे आता ते मोदी कुठे गेले जे म्हणत होते की जेव्हा मी परदेशात जातो तेव्हा लोक म्हणतात की अरे संपूर्ण बहुमत असलेला पंतप्रधान पंचवीस वर्षांनी आम्हाला लाभला, आता ते काय म्हणतील?
ठीक आहे गणेशजी, उत्तराच्यासाठी गणेशजी गणेशजींपर्यंत पोहोचूयात.
असे असे अनेक.
उत्तराच्यासाठी जयंतराव थोडंसं थांबा, गणेशजींकडे सगळ्या प्रश्नांची उत्तरं सापडतीलच, यात काही वाद नाही. मला पटकन गणेशजी आपण बोलतं होणं गरजेचं आहे आणि तुम्ही याचा खुलासा कराच की शंभर दिवसात मोदी करणार काय आहेत.
एकतर प्रसादजी, बऱ्याच दिवसांनी गोपाळराव आणि जयंतरावांचं मला दर्शन झालं आपल्या माध्यमातून, याबद्दल मी तुमचे आभारही मानतो. आणि मुळातच म्हणजे मी धन्यवाद धन्यवाद.
गणेशराव, तुमचं अभिनंदन. <laughs>
मुळात त्यांनी शंभर दिवसाचा प्रश्न विचारलाय म्हणून प्रसादजी एक तर पहिलं स्पष्ट करू इच्छितो की या निवडणुकीतला निकाल लागल्यानंतर आपण जर प्रसार माध्यमांवर जे पाहिलं असेल तर कुठेही आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या बॉडी लँग्वेजमध्ये कुठेही काहीही बदल झालेला नाही. ते ज्या आत्मविश्वासानं पूर्वी बोलत होते तोच आत्मविश्वास त्यांचा आत्ता सुद्धा आहे. होय, जे आत्ता माईणकर म्हणालेत आणि त्यांचा आनंद मी चेहऱ्यावर त्यांच्या पाहतोय की ते एनडीए सरकार एनडीए सरकार, तर होय, एनडीए सरकार. यात काय चुकलं आमचं? आम्ही तिसऱ्यांदा सतत निवडून आलेलो आहोत. दुसरी बाब, आम्ही पराभव स्वीकारले ना, आम्ही नाही स्वीकारले का? तर दोन हजार चार साली आमचंही सरकार पडलं, दोन हजार नऊ साली आमचाही पराभव झाला. पण पराभव होत असताना आम्हाला मिळालेली मतांची टक्केवारी ही थेट सत्तेवरून बेचाळीस जागा मिळण्या इतपत नव्हती. तिसऱ्यांदा होय, आम्ही म्हणालो होतो की एनडीए म्हणून आम्ही चारशेच्या पलीकडे जाऊ. आम्ही कार्यकर्त्यांना टार्गेट सेट करून दिलं होतं.
ठीक आहे,
कुठेही काही बदल झालेला नाही. एक तर शेतकऱ्यांच्या बाबतीत तुम्हाला निर्णय,
ठीक आहे, पण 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 मुद्द्यावर येऊयात पटकन. गणेशजी, शंभर दिवसात Narendra Modi काय करतील? शंभर दिवसात जो उल्लेख थोड्या वेळापूर्वी जयंतरावांनी केला, मोदींची कार्यपद्धती म्हणजे धक्कातंत्र. शंभर दिवसात काय धक्कातंत्र आपल्या समोर येईल?
प्रसादजी मी तेच सांगतोय. एक ते शेतकऱ्यांच्या बाबतीतले जे निर्णय जे तुम्ही आता फक्त चर्चा करताय ते पहिल्या कॅबिनेट नंतर पहिल्या अधिवेशनात तुम्हाला दिसतील. दुसरा, त्यांनी घरांच्या बाबतीतला विषय आपण सातत्यानं बघतोय तो, आणि या देशातल्या मध्यमवर्गीयांना दिलासा देणारी पावलं यानंतर उचलली जातील हे मी तुम्हाला जे आश्वासक पद्धतीनं मला जेवढं कळतंय राजकारणामध्ये त्यांनी पहिल्या दिवसापासून ज्याचा उल्लेख केलेला आहे हे तुम्हाला येत्या काही दिवसामध्ये दिसेल.
बर, ठीक आहे.
एक फक्त प्रसादजी थोडासा वेळ,
गोपाळराव तिवारी गोपाळराव तिवारी मुद्दा मांडू इच्छित आहेत. गोपाळराव, आपण एक मुद्दा मांडा, त्यानंतरचा माझा पुढचा प्रश्न हा जयंतरावांसाठी तयार असणार आहे.
हे बघा प्रसादजी, तुम्ही खूप म्हणजे अतिशय चांगला विषय घेतला. मी तुमचं अभिनंदन करतो, कौतुक करतो की देशाला आणि राज्याच्या जनतेला आपल्याला,
गोपाळराव, तुमच्याकडून माझं कौतुक झालं, मला खूपच एकदम सद्गदित व्हायला झालेलं आहे तुमच्याकडून माझं कौतुक झाल्यामुळे.
कारण कारण आपल्या देशाच्या पंतप्रधान शंभर दिवसाचा जो अजेंडा आहे तो देश जाणू इच्छितो, आम्ही पण जाणू इच्छितो काय करणार आहेत ते. आता खणकर म्हणले त्यांची बॉडी लँग्वेज, त्यांचा आत्मविश्वास, त्यांचा आत्मविश्वास नक्कीच दुणा कुठे कमी नाही पडत आहे. कारण काल काय बोललोय त्याला आज आपण उत्तरदायित्वच राहायचं नाही असं जर असेल तर आत्मविश्वास कधीच कमी होत नाही. कारण काल काय ज्या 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 आपल्या देशाला जे काही आश्वासनं दिली त्याचं आपल्याला आज काही घेणं देणंच नाहीये ना, त्यामुळे त्याचा आत्मविश्वासात कुठे कमी नाही. बरं, म्हणून तर आपल्याला एकशे सत्तर साठ जागा कमी मिळालेल्या आहेत. दुसरं म्हणजे ते म्हणतात की आर एस एस चा बांधव, आजच ऐका ऐका ऐका, आर एस एस चे पश्चिम बंगालचे शंतनू सिन्हा यांनी भारतीय जनता पक्षाच्या I T सेलचे अमित मालवीयवर अतिशय गंभीर आरोप केलेले आहेत.
ठीक आहे,
अतिशय आज एक्स वर दिलेले आहेत, आमचा नाही, आर एस एस चे पदाधिकारी आहे अमित मालवीय.
बर
महिला यौन शोषणाबाबत भाजप नेत्यांमध्ये स्पर्धा लागली असं बोलतायत ते. आज सुप्रिया श्रीनेट यांच्या प्रवक्त्यांनी दिल्लीत पत्रकार परिषद घेऊन त्याच्यावर वाचा फोडली. आणि दुसरं जर त्या शंभर शंभर
बर पण हा हा सगळा मुद्दा हा सगळा मुद्दा सरकार आणि आघाडी सरकार म्हणून शंभर दिवसातला मुद्दा असू शकतो का नसू शकतो याच्यावरची एक वेगळी स्वतंत्र चर्चा होईल.
प्रसाद,
मला मुद्द्याला पुढे न्यायचंय. गणेश खणकर, आपल्याला काही उत्तर यात द्यायचं असेल तर मी तीस सेकंद देईन. गोपाळराव, थोडीशी थोडी विश्रांती घ्या, तीस सेकंदात उत्तर येऊ दे. मुद्दा भरकटून न देणं ही माझी प्राथमिक जबाबदारी आहे. गणेशजी बोला.
मला फक्त एकच मला फक्त एकच सांगायचंय प्रसादजी की आपण एकदा नक्की करा की या देशामध्ये जर सरकार बनवायचं असेल तर बहुमत हे दोनशे बहात्तर आहे की चारशे आहे.
जी
तो सारखा उल्लेख केला जातो. चारशे हे आम्ही आमच्यासाठी ठरवलेलं टार्गेट होतं, काँग्रेसने नाही ठरवलं, त्याला आम्ही काय करणार? वारंवार चर्चेमध्ये हा विषय येतोय, त्यामुळे एकदा स्पष्ट करा.
पण तुम्हीच बोलला ना, तुमची दहा वर्षाच्या आत्मविश्वासाचं हे फळ होतं.
अरे आम्ही ठरवलं ना, अरे आम्ही ठरवलं, तुम्ही ठरवू शकता का गोपाळराव?
दहा वर्षाच्या आत्म आत्मविश्वासाची वाटचाल होती तुमची, त्याप्रमाणे जनतेने दिलं का तुम्हाला? दोन टर्म जनतेने तुमचा कार्यकाळ अनुभवलाय आणि त्याच्यानंतर हा मॅन्डेट दिलाय.
ठीक आहे. आता आता या चर्चेत या चर्चेत पुढे पुढे येणारा एक महत्वाचा मुद्दा आहे, तो जयंतरावांपर्यंत नेतो.
त्यामुळे आता
जयंतराव पटकन उत्तर द्या आणि गणेश खणकर त्या निमित्तानं चर्चेत पुढे सहभागी होतील. आत्ताच्या घडीला आघाडीचं सरकार येऊन सुमारे सुमारे चोवीस तासाच्या आसपासचा वेळ होतोय, पण मंत्रिमंडळाच्या बाबतीत खाते वाटप झालेलं नाही. आपण या निमित्तानं शंभर तासाच्या माफ करा शंभर दिवसांच्यासाठी या सरकारची वाटचाल आणि तिचा वेग कसा पाहताय?
बघा प्रसाद, शेवटी आपण दोघंही पत्रकार आहोत आणि म्हणूनच मी पण तुमच्या बरोबर, म्हणजे गोपाळराव तिवारींनी तुमची जी काही स्तुती केली त्याच्यापेक्षा आपण दोघं एकमेकांना चांगल्या प्रकारे ओळखतो. फाईव्ह डब्ल्यूज आणि वन एच. कुठल्याही सरकारला आपण हे प्रश्न विचारतो. प्रश्न हा आहे, इथे नरेंद्र मोदींच्या मोदींना हे प्रश्न विचारल्यानंतर उत्तर कोण देणार? आणि खरं तर आपलं अभिनंदन केलं पाहिजे की आपण शंभर दिवसात काय करणार म्हणून चर्चा तरी घेतली. बोलायला पाहिजे ना कोणीतरी. माझ्या दृष्टीने राजनाथ सिंग, Amit Shah आणि नितीन गडकरी यांच्या खात्यात परिवर्तन होणार नाही, पण याची हिंट कोणीतरी तर द्यायला पाहिजे आम्हाला.
ठीक आहे जयंतराव, एका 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 तांत्रिक कारणासाठी आपल्याला थांबवतो.
आमच्याशी चर्चा.
तुमच्याकडचा ऑडिओ बऱ्यापैकी खराब येतोय, पण मुद्दा लक्षात आला आणि गणेश खणकर यांच्यापर्यंत जाण्याची हीच वेळ आहे असं लक्षात आलं मला. आता पटकन गणेशजी आपण उत्तर द्या. खाते वाटपात अडचणी आहेत का आणि खाते वाटपातल्या अडचणी या शंभर दिवसांच्या तुमच्या प्रगती एक्सप्रेसला अडवणार आहेत का?
म्हणजे मला प्रसादजी खरोखर आश्चर्य वाटतं. काल रात्री नऊ ते साडेनऊच्या दरम्यान शपथविधी पूर्ण झालाय. आज कॅबिनेटची पहिली बैठक सुरू आहे. कॅबिनेटच्या बैठकीनंतर कदाचित आपलं मंत्रिमंडळाचं खातेवाटप जाहीर देखील होईल. त्याच्या अगोदरच आपण एवढे सर्व आडाखे बांधायला सुरुवात केले आणि आज आपण जे शंभर दिवसाचा विषय काढला तो होय, त्यामध्ये त्यांनी आपली म्हणजे तुम्ही हे वाक्य प्रसादजी बोललात की त्यांनी आपल्या प्रधानमंत्री कार्यालयातील स्टाफला हे स्पष्ट भाषेत सांगितलं काही बदल होणार नाही, म्हणजे त्यांचा आत्मविश्वास किती दांडगा आहे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. आणि आपण आता चोवीस तासही झालेले नाही आहेत, त्यामध्ये रात्रीचे आठ तास झोपेचे जर सोडले, आपण याच्यावर चर्चा करतो की अजूनही खाते वाटप जाहीर झालेलं नाही. अहो पहिली बैठक संपली आहे, कुणी ना कुणी सरकारच्या वतीनं प्रेस ब्रीफ देईल आणि मग बघा ना तुम्ही ज्याला वेग काय असतो तो तुम्ही बघा. तर
ठीक आहे गोपाळराव, गोपाळराव एक नैसर्गिक न्यायानं उत्तराची संधी तीस सेकंदासाठी घ्या पटकन, पुढचे प्रश्न तयार आहेत, वेळेची मर्यादा आहे.
याच्या याच्याकरता तुम्ही हा विषय काढला, याच्याकरता गणेश खणकरांना ते रुचलं नाही की शंभर दिवसांचा आत्ताच का तुम्ही विचारता, पण याच्याकरता मी तुमचं अभिनंदन करतो, जयंतराव माईणकरांचं करतो की शोध पत्रकारितेचं अभिनंदनच केलं पाहिजे, सत्यशोधक पत्रकारितेचा सलाम केला पाहिजे.
अहो दहा वेळा विचारा, आम्ही उत्तर देणार.
या पत्रकारितेचा हा धर्म आहे आणि तो आमचे मित्र प्रसादजी निभावतायत, जयंत माईणकर निभावतायत. आणि जर देशाच्या लोकशाहीच्या पंतप्रधान व्यवस्थेमधनं देशाच्या पंतप्रधानांचा वास्तव जर सत्तेवर आलेल्यांचा अजेंडा काय हे जाणून घेण्याचा प्रत्येकालाच अधिकार आहे, ते ते निभावतायत.
ठीक आहे गोपाळराव, गोपाळराव एक मिनिट, आता या राजकीय या राजकीय चर्चेतून थोडंसं बाहेर पडूया काही क्षणासाठी.
मुद्दा असा,
आपल्याला या वस्तुस्थितीकडेही पाहायला हवं की शंभर दिवसांच्या साठी या देशासमोर आत्ता कोणते प्रश्न आहेत ज्याच्यावर तात्काळ नरेंद्र मोदींसारख्या एका खमक्या आणि कणखर, म्हणजे आपल्या सोबत आता खणखर आहेत आणि Narendra Modi कणखर आहेत, थोडासा मविआ स्टाईल विनोद केला मी, माफ करा त्यासाठी. मुद्द्याकडे परत येऊयात. तर देशात कणखर नेतृत्व असलेले पंतप्रधान Narendra Modi हे कोणत्या गोष्टींकडे शंभर दिवसात पाहायला हवं अशा दृष्टीनं पावलं टाकतील, त्याची काय गरज आहे, मला मुद्देच सांगा. आणि जयंतराव कृपया आपण विश्लेषणात आता घुसू नका, माझी विनंती पाळा. एक दोन तीन असं करून तीन प्रमुख मुद्दे सांगा ज्याच्यावर तात्काळ या देशाला पंतप्रधानांचा हस्तक्षेप हवा आहे.
बेरोजगारी, भाववाढ हे दोन अतिशय महत्वाचे आणि आंतरराष्ट्रीय दर्जात आपल्याला आंतरराष्ट्रीय किती इन्व्हेस्टमेंट आहे याच्याबद्दलची एक रिअलिस्टिक पुढच्या तीस चाळीस वर्षात नाही, आत्ताच्या सध्याच्या फिगर जरा सांगाल तर एक पत्रकार म्हणून सांगतोय फार मोठे उपकार होतील.
पटकन या मुद्द्याने पुढे जाण्याची गरज आहे. भाववाढ, बेरोजगारी आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील भारताची प्रतिष्ठा. आता यातला एक तपशील हा निश्चित प्रत्येकाला इथे चर्चेत देण्याची गरज आहे, तो अत्यंत अभिमानास्पद आहे, हेही आपल्याला नमूद करून सांगतो. गणेश खणकर त्यानिमित्तानं पुढचं बोलतीलच. भारताच्या पंतप्रधानांना एका आंतरराष्ट्रीय परिषदेला भारत ज्या परिषदेचा सदस्य नाही तिथे बोलवलं जाणार आहे. इटलीमध्ये होणारी ही जी सेव्हनची परिषद आहे, तिथे भारताचे पंतप्रधान Narendra Modi विशेष निमंत्रित आहेत. येत्या शंभर दिवसात भारताचं आंतरराष्ट्रीय पातळीवरचं स्थान अधिक अधोरेखित कसं होईल, जी सेव्हनच्या निमित्तानं पंतप्रधान काय करतील? गणेश खणकर.
बघा, असं आहे की प्रसादजी, मला आश्चर्य वाटतं, म्हणजे हे हे मी म्हणत नाही किंवा तुम्ही म्हणत नाही. आज गोपाळजी तुमचं खूप अभिनंदन करतायत, माहिती नाही काय कारण आहे, पण तरी देखील आंतरराष्ट्रीय स्तरावरती याची चर्चा सुरू आहे की जगामध्ये सगळ्यात जास्त जीडीपी जर आज कोणाचा असेल एट पॉईंट टू, आठ पूर्णांक दोन हा भारताचा आहे. चीन आपल्या मागे पाच वर आहे कुठेतरी. आता हे सगळं जेव्हा सुरू आहे त्यावेळी स्वाभाविक आहे आंतरराष्ट्रीय स्तरावरती आपली पत वाढलेली आहे. जगामध्ये इन्व्हेस्टमेंटसाठी सेफ म्हणजे सुरक्षित जर कुठे असेल तर ते भारताचं वातावरण आहे. म्हणून चीन मधल्या अनेक कंपन्या आता भारताकडे यायला तयार झालेल्या आहेत. हे वातावरण असताना तुम्ही जो म्हणालात इटलीमध्ये बोलवलंय, तर होय, तुम्ही कुठलाही जगातला नेता भारतात आल्यानंतर त्याची बॉडी लँग्वेज, त्याचं वातावरण, त्याच्या बरोबर आलेलं जे शिष्टमंडळ असतं त्याची बॉडी लँग्वेज वरनं आपण बरंच काही शिकत असतो.
जी.
प्रसादजी, दुर्दैव आहे बेरोजगारी बेरोजगारी या विषयावरती होय, तर बेरोजगारी या एकशे चाळीस कोटी देशामध्ये बेरोजगारी मुद्दा हा कधीच संपणार नाही का? कारण आठ पॉईंट दोन वर जगामध्ये ही म्हणजे आपल्या जीडीपी आहे आणि जगात आता सगळ्यात जास्त विजेची खप जर कुठे सुरू असेल आणि मागणी तर ती भारतात. आपण रेकॉर्ड स्तरावरती गेलेलो आहोत.
ठीक.
अशा वेळेला जर का आपण अजूनही भारत हा जगामध्ये मोठ्या स्थानावर नाही असं जर आपल्याला वाटत असेल तर यासारखं दुसरं दुर्दैव असणार नाही.
आता पटकन मग गोपाळराव याचंही उत्तर द्या.
मी
आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताची पत पद आणि एकूणच प्रतिष्ठा वाढलेली आहे हे काही नाकारता येणार नाही. तुमच्या लेखी ती वाढली आहे नाही हा एक मुद्दा असूच शकतो, पण प्राप्त स्थितीत एक टप्प्याला पुढे नेऊयात. भाववाढ हा एक मुद्दा आहे. या भाववाढीच्या मुद्द्यावर आता पावसाळा सुरू होतो आहे, तसं पाहता काय करायला हवं, तुमच्या अपेक्षा काय आहेत? फक्त आणि फक्त या मुद्द्यापुरतं बोला, मी नंतर पुढच्या मुद्द्यांनी परत आपल्यापर्यंत येईनच. एक मिनिट आहे.
हे बघा, हा सगळा भाग झाला, परंतु अतिशय गांभीर्याने या ठिकाणी सांगावंसं वाटतं की काल पंतप्रधान शपथ घेत असताना जम्मू काश्मीरमध्ये प्रचंड अतिरेकी हल्ला झाला, त्याच्यावर अजून साधं दुःख व्यक्त केलं नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण कुठली देशाची सुरक्षा अजून आपल्या हातात नाही. आपण सुरक्षेविषयी काय करतात? आंतरराष्ट्रीय त्या ठिकाणी परवा तीस लाख कोटीचं त्या ठिकाणी मोदी आणि शहांच्या सांगण्यावरनं, शिफारसीवरनं तुम्ही त्या ठिकाणी स्टॉक मार्केटचे सल्ले दिलेले खरेदी करण्याचे, हे ऑन रेकॉर्ड एनडीटीव्ही प्रॉफिटच्या इंटरव्ह्यू मध्ये दिले. तीस लाख कोटीचा या भारतीय नागरिकांना भुर्दंड पडलेला आहे, मोठा तोटा झालेला आहे आणि चीनची घुसखोरी झालेली आहे.
गोपाळराव गोपाळराव आत्ताचा मुद्दा भाववाढीच्या संदर्भातला होता.
अजून अजून कॅबिनेटचं
मला मला वेळ मर्यादेत थांबावं लागेल, मी परत एक संधी देतो पण परत त्यानंतर देऊ शकणार नाही. एका मिनिटात सांगा ना, भाववाढ रोखायला तुम्हाला एक जबाबदार विरोधी पक्ष म्हणून काय अपेक्षा आहेत विद्यमान केंद्रातल्या आघाडी सरकारकडून? गोपाळराव.
नाहीये.
जम अहो या सगळ्या गोष्टीवर काय त्यांनी घेतलं पाहिजे. अजून खाते वाटप झालंय का चोवीस तास होऊन? कुठलं खातं काय दिलंय, यांची प्रायोरिटी काय, म्हणून तर सांगतो की अतिशय चांगलं वाटलं की या सरकारचं प्राधान्य काय, त्याची उत्सुकता मलाही आहे, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना, देशाच्या नागरिकांना आहे.
ठीक आहे, गणेश खणकर उत्तर देत आहेत, गणेश खणकर उत्तर देतात, ऐकूया.
परंतु यांनी काय केलंय ते अजून काय कशातच नाही.
गणेशजी, भाववाढ रोखण्याच्या साठी आपल्याकडे येत्या शंभर दिवसातला प्लॅन काय आहे?
नुसतंच तुम्ही
बघा, असं आहे की प्रसादजी, निवडणुकीमध्ये अनेक विषयांवरती चर्चा होत असते. हे सरकार आता स्थापन झालंय, सरकारनं आपलं काम सुद्धा सुरू केलंय. माझी या निमित्तानं प्रसादजी, कदाचित तुम्हाला विषयांतर वाटेल, पण मी गांभीर्यपूर्वक सांगतोय की गोपाळजी, तुम्ही वारंवार मुद्दा मांडताय, तर लक्षात घ्या, या देशाच्या संसदेने अटल बिहारी वाजपेयींपासून ते लाल बहादूर शास्त्रींपासून ते जॉर्ज फर्नांडिस पर्यंत अनेक विचारवंत बघितलेले आहेत.
कुठे खाते वाटप झालं का? खाते वाटप झालं? खाते वाटप झालं का? अहो काल अहो काल जम्मू काश्मीरमध्ये हल्ला झालाय.
मी एकच विनंती करेन की राहुल गांधींनी या संसदेमध्ये एक तासभर, एक तास पूर्ण आकडेमोड वाढून देशाच्या पंतप्रधानांना आणि पूर्ण संसदेला हे त्यांनी सांगावं की हो, या चुकांमुळे या भारतामध्ये हे चुकतंय, ही भाववाढ होते.
आता अहो देवाचं दर्शन करायला जात असताना हल्ला झाला इथं. काहीतरी शरम वाटली पाहिजे. हे काय झालंय? जम्मू काश्मीरमध्ये हल्ले होत आहे, ते यात्रेकरूंवर हल्ले होत आहे, ते साधी श्रद्धांजली नाहीये.
प्रसादजी, माझी तुमच्या माध्यमातून गोपाळजींना विनंती आहे की राहुल गांधींनी संसदेत एक तास भाषण करून विश्लेषणासहित, झप्पी बिप्पी नाही हा, गांभीर्यानं भाषण करावं आणि हे सांगावं. हे हे बघा, हे सगळे पत्रकार परिषदेमध्ये जे बोलता हे संसदेत बोलून चालत नाही गोपाळजी, हे लक्षात घ्या. ती संसद आहे, संसदेच्या पटलावरचं भाषण वेगळं असतं.
<laughs> तुम्ही त्यांचं तुम्ही त्यांचं सभासदत्व रद्द करता ना, म्हणून तुम्ही त्यांचं सभासदत्व रद्द करता.
ठीक आहे,
ते बोलतात ते टोचतं तुम्हाला, ते बोलले की टोचतं म्हणून त्यांना तुम्ही बाहेर काढता. अरे काय चालले?
ठीक आहे, आता थांबा थांबा, थोडं थोडं थोडंसं थांबा. या चर्चेला आटोपतं घेणं अत्यंत गरजेचं आहे. दहशतवाद, भाववाढ, बेरोजगारी, आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची प्रतिमा, पत या सगळ्याचीच येत्या शंभर दिवसात आपल्याला सोडवणूक आणि किंबहुना एक आश्वासक पाऊल टाकलं जाणं अपेक्षित आहे. चर्चेला वेळेची मर्यादा आहे. आपण सर्व मान्यवर या चर्चेमध्ये सहभागी झालात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. Lakshvedhi च्या या चर्चेमध्ये तूर्तास इतकंच. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.